नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपण बनवणार आहोत काकडीचे थालीपीठ. आणि हे थालीपीठ आपल्याला सकाळी नाश्त्यामध्ये वगैरे किंवा मुलांच्या टिफिनवर सुद्धा देता येतात. तर चला आपण याची रेसिपी बघून घेऊया. एका खलबत्त्यामध्ये मी पाच ते सहा लसूणच्या कळ्या घेतल्या आहेत, तेवढेच मिरचीसुद्धा घेतलेले आहे आणि हिरवा सांबार घेतलेला आहे, तो मी ठेचून घेतलेला आहे. तुम्ही इथे मिक्सर जारमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आणि एका पातेल्यामध्ये मी इथे घेतलेला आहे आता एक वाटी रवा आणि दोन वाट्या मी घेतलेला आहे इथे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने काय होतं की इथे आपण म्हणजे ते कसं क्रंची होतं आहे, असे कुसकुशीत होते छान. नाहीतर आपण बेसन वगैरे टाकतो किंवा आपण कणिकसुद्धा टाकतो, पण त्याच्यामुळे ते थोडे ढिले ढिले झाल्यासारखे होते. तर आता या तांदळाच्या पिठाने ते खूप छान असे क्रिस्पी क्रिस्पी होणार. तर यामध्ये आपण जे आता हे लसूण आणि मिरचीचा पेस्ट जे ठेचून घेतलेला होता तो आपण आता इथे टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही, खूप छान रेसिपी आहे, खूप टेस्टी आणि क्रिस्पी बनते. तर इथे मी हे तीन काकड्या, साधारणतः तीन काकड्या मी इथे खि किसून घेतलेल्या होत्या. तर आपण आता या काकडीचे किस पूर्ण यामध्ये टाकून घेऊया. बघू शकता फ्रेंड्स. आणि माझा व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका. लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर सोबतच मी इथे टाकून घेतलेला आता हिरवा धनिया म्हणजे सांबार, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर तुम्ही इथे तिखट वगैरे टाकायची गरज नाही, कारण आपण इथे मिरची पेस्ट टाकलेली आहे. आणि हे सर्व मिक्स करून घेतल्याच्या नंतर मीठ असतं मीठ असतं त्यामुळे याच्यात पाणी रिलीज होतो पुन्हा. तर पाणी बिलकुल आपल्याला बघून टाकायचं आहे, लागते तेवढंच पाणी टाकायचं आहे. तर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे या कन्सिस्टन्सीमध्ये. बघू शकताय तुम्ही, मीठ टाकलं की ते मिठाने पाणी रिलीज होतं आहे, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर आपण हे दहा मिनटं आता याला रेस्टवर ठेवूया, कारण यामध्ये रवा आहे तर ते थोडं ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो. दहा मिनटं रेस्ट झाल्यानंतर बघू शकताय तुम्ही या प्रकारे हे आपलं मिश्रण फुगून तयार आलेलं आहे. तर मी इथे एक तावा घेतलेला आहे. माझा तावा इथे मी लोखंडी तावा घेतलेला आहे, नॉनस्टिकी तावा नाही आहे. तर मी इथे थोडं याच्यावर तेल टाकून घेतलेलं आहे आणि छान स्प्रेड केल्यानंतर आपण इथे हे मिश्रण जे आपण तयार केलं होतं बॅटर, हे आपण दोन चम्मच इथे टाकलेलं आहे आणि यांना छान फैलवून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे जाळी म्हणजे जाडी, त्या पद्धतीने तुम्ही इथे फैलवून घेऊ शकता. आपण खूप जास्त पातळ नाही करायचं याला. तर बघू शकता असं आपण इथे केलेलं आहे आणि यावर एक आपण प्लेट ठेवून घेऊया. खूप छान आत्ताच टाकल्याबरोबर याला किती छान जाळी आलेली आहे. तर आपण अशी एक प्लेट ठेवून याला थोडं झाकून पाच मिनटं होऊ द्यायचं आहे खालून एक साईडने, आणि याला छान एका चम्मचच्या साहाय्याने पलटवून घेऊया. तर पलटवल्यानंतर बघू शकता किती छान ब्राऊन कलर आलेला आहे आणि वरून जाळी पण आलेली आहे.
तर अशा पद्धतीने हे काकडीचे थालीपीठ बनवून तयार होतात. तर सकाळी माझ्या मुलीला जायचं होतं क्लासला, तर तिने म्हटलं की आज काकडीचेच थालीपीठ पाहिजे. तर मी काही विचार न करता पटकन ते तिच्यासाठी तयार करून घेतलेलं आहे आणि झटपटीत बनणारा हा नाश्ता आहे. तर बघू शकताय तुम्ही, असं ब बनवून तयार झालेला आहे. तर इथे मला चटणी वगैरे करायला तेवढा वेळ नव्हता सकाळी, म्हणून मी इथे टोमॅटो सॉससोबत तिला सर्व केलेला आहे. आणि तिचे एक्सप्रेशन बघू शकताय तुम्ही <laughs> किती छान झालेले आहेत म्हणून. तर असं वाटली आहे रेसिपी माझी. आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि टेस्टी वाटली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतर.